आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर सोलापूर महानगरपालिकेची निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि आजपासून अर्ज भरण्याची देखील प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. लक्षवेध न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपण माझा प्रभाग माझं विजन हा नवीन कार्यक्रम आपण आयोजित करत असतो आणि त्याच कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या मान्यवरांच्या मुलाखती घेत त्यांच्या काही प्रतिक्रिया तसेच त्यांच्या प्रभागामधील त्यांचे काही मिशन असतील, त्यांचे काही विजन असतील ते लोकांसमोर आणि जनतेसमोर मांडण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. त्याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 7 मधून इच्छुक असणाऱ्या तसेच प्रभाग क्रमांक 7 मध्ये एक प्रभावशाली चेहरा म्हणून उत्तराताई बरडे-बचुटे हे आपल्यासोबत आहेत. ताई, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
Thank you.
खरं तर अगोदर आपली ओळख सांगा आणि आपली शैक्षणिक पार्श्वभूमी सांगा.
माझं नाव उत्तरा बरडे-बचुटे. माझं शिक्षण आहे ते BE engineer, म्हणजे engineering plus MTech IT, information टेक्नॉलॉजीमध्ये माझं MTech झालं आहे VIT university वेल्लोरमधनं आणि इंजिनिअरिंग WIT सोलापूरमधून मी पासआउट आहे. त्यानंतर मी माझे जवळजवळ 3 रिसर्च पेपर, जे मराठीत आपण शोधपत्रिका म्हणू शकता, इंटरनॅशनल जर्नलमध्ये माझे रिसर्च पेपर 3 प्रसिद्ध आहेत इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी रिलेटेड. आणि ह्याच्या हनीवेल टेक्नॉलॉजी बँगलोर इथं मी 1 वर्ष IT कंपनीमध्ये जॉब केला आहे. त्यानंतर सिंहगड इंजिनिअरिंग कॉलेज केगाव सोलापूर इथं प्राध्यापक म्हणून जॉब केलेला आहे आणि सध्या VVP engineering Soregaon इथं मी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे ॲज अ व्हिजिटिंग प्रोफेसर म्हणून.
खरं तर की वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून अनेक उमेदवार रिंगणात उतरत असतात, परंतु त्यांची काही शैक्षणिक पार्श्वभूमी देखील नसते. खरं तर एक प्रभावशाली चेहरा म्हणून आपण प्रभाग क्रमांक 7 मध्ये जातात, एक शैक्षणिक देखील दर्जा आपल्याला आहे. खरं तर लोकांना एक आपले प्रश्न आपल्या महानगरपालिकेमध्ये मोठ्या आवाजामध्ये मांडणारा उमेदवार पाहिजे असतो. तर त्या आपल्या शैक्षणिक पार्श्वभूमीचा नागरिकांसाठी येणाऱ्या काळात फायदा होणार का?
हो, नक्कीच. माझा शैक्षणिक अनुभव आणि मला लहानपणापासून लागलेली जी एक सामाजिक कामाची पार्श्वभूमी, त्याचाही अनुभव, म्हणजे हे दोन्ही अनुभव माझ्या गाठीशी आहेत. आज मी उत्तरा बरडे-बचुटे म्हणून रिप्रेझेंट करते, तर माहेरून मी बर्डे आणि सासरवरून बचुटे आहे मी. आणि सासरी मी एक सून आहे, आई आहे आणि एक गृहिणी आहे. म्हणजे मी एक नोकरदार गृहिणी आहे. त्यामुळं ज्या महिला ज्या आहेत ते रोज ज्या समस्यातून जातात, जसं की माझं स्वतःचं घर हे कॉर्पोरेशन पाण्यावरती अवलंबून आहे, त्यामुळं पाणी नाही आलं, एखाद्या वेळेस उशीर आलं तर काय मॅनेजमेंट बिघडती, ही मी यातनं वर्षानुवर्ष जाते आहे. 3-4 वाजतात पहाटे पाणी भरायला, प्रचंड महिलांची धावपळ होती, मॅनेजमेंट पूर्ण विस्कटतं. घंटागाडी आली नाही 2-2 दिवस, तर घरातला ओला कचरा घराच्या आत साठवून ठेवू शकत नाही, बाहेर टाकू शकत नाही. या अडचणीमध्ये काय करायचं? या अडचणीमध्ये मी स्वतः जाते. त्यावेळेस असं लक्षात आलं की असं म्हणतात की बदल घडवायचा असेल तर स्वतःपासून सुरुवात करा. आणि सुदैवाने माझी पुण्याई म्हणावी लागेल की माझ्या मागं थोडीशी पार्श्वभूमी होती, त्यामुळं मी डेअरिंग करू शकते की हे बदल घडवण्यासाठी. त्यामुळं मी नक्कीच प्रयत्न करणार, कारण त्या समस्यांचं गांभीर्य मला आहे, मी स्वतः त्यातनं जात आहे आणि ती सोडवण्याची इच्छाशक्ती, पॅशन हे माझं आहे, त्यामुळं त्याचा फायदा नक्कीच होणार.
उच्च शिक्षित आहात. आपली राजकीय असेल किंवा समाजकार्यामध्ये सुरुवात नेमकी कधी झाली? कारण आपल्याला एक राजकीय पार्श्वभूमी देखील आहेत आपल्या वडिलांकडून. आपली सुरुवात नेमकी समाजकारणात आणि राजकारणात कधी झाली?
ऑफिशियली मी कधीही कुठल्याही पक्षाला जॉईन झालेले नाही आहे, पण सामाजिक कार्य म्हटलं तर माझ्या कॉलेजपासून वडिलांनी माझ्या जे जे सामाजिक उपक्रम राबवले त्या उपक्रमात सहभाग, नियोजन या सगळ्यात माझं 100% योगदान होतं, अगदी महाविद्यालयीन काळापासून. आणि आत्ताही आणि 2016पासून तर अगदी ॲक्टिवली सगळ्यांसमोर मी समाजाच्या सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहे.
खरं तर आपण ज्या प्रभागामधून निवडणूक लढवत आहात त्या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत. तर नेमक्या समस्या कोणत्या आहेत आणि ते येणाऱ्या काळात आपण प्राधान्याने ते कशा मार्गी लावून घ्याल?
नक्कीच. आता 4-5 दिवस झालं की एक मी उभारणार आहे आणि लोकांसमोर तो चेहरा पोचावा यासाठी आम्ही होम टू होम प्रचार करत आहोत. तर मागच्या भागात अभिमान श्री, यशनगर, अवंतीनगर या भागामध्ये आमचा होम टू होम प्रचार झाला. त्यामध्ये यशनगर आणि अभिमान श्री त्या भागामध्ये जी महापूर आल्यामुळं प्रचंड नाल्यामुळं जी समस्या, ड्रेनेज तुंबले होते, रस्ते जे खराब झाले होते, ते समस्या आहे ती जाणवली मला आणि बायका अतिशय कळकळीने सांगत होत्या आणि समजू शकते, कारण ड्रेनेज आणि नाल्याची समस्या ही खूप मोठी आहे. तर ती समस्या माझ्या दृष्टीने प्रायोरिटी आहे या भागासाठी सध्या सॉल्व्ह करणं. तर मला नगरसेवक पदाची जर संधी मिळाली तर मी प्रायोरिटी ती समस्या सॉल्व्ह करण्यावरती ठेवेन, एवढं मी नक्की सांगते.
खरं तर आपला प्रभाग असेल किंवा संपूर्ण सोलापूर सिटी असेल तर सोलापूर स्मार्ट सिटीच्या नावाने अनेक रस्त्यावर आपण पाहतो, रस्त्यावरती फिरताना अनेक रस्ते उखडलेले आहेत, गटारी झाकणं देखील उघड्यावरती आहेत. तर ते स्मार्ट सिटीच्या नावाखाली कुठेतरी शहराचं विद्रुपीकरण करण्यात आलेलं.
कसं असतं ना, वेगवेगळ्या योजना येत राहतात आणि बऱ्याच गोष्टी येत राहतात, त्यामुळं काही नवीन समस्या उद्भवत राहतात. असं कधीच होत नसतं की समस्या नाहीच आहेत किंवा मी पूर्ण समस्या सॉल्व्हच करणार. हे असं देणं म्हणजे आश्वासन होईल. समस्या राहणारच कायम, पण समस्या आल्यानंतर त्याला तात्काळ उपाययोजना किंवा आपलं 100% बेस्ट देणं, शक्यतो ती सॉल्व्ह करणं आणि परत ती उद्भवू नये या पद्धतीने सॉल्व्ह करणं, ह्याच्यावर माझा अप्रोच राहील, एवढं मी सांगते. कन्सिस्टंटली आणि शिस्तबद्ध पद्धतीने आहे त्या समस्यांवर सॉल्व्ह करणार आणि येणाऱ्या समस्यांवर पण त्याच पद्धतीने लक्ष माझं राहील ह्याचा मी प्रयत्न करेन.
खरं तर संपूर्ण सोलापूर सिटीमध्ये सगळ्यांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे तरुणाईमध्ये असलेली रोजगार नाही, त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न प्रामुख्याने येतो. खरं तर मोठमोठ्या लोकांनी सोलापूरमध्ये येऊन वेगवेगळ्या IT park असेल किंवा इतर खूप मोठ्या घोषणा केल्या, परंतु अजूनही तरुणांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे. येणाऱ्या काळात आपण त्या कशा समस्या मार्गी लावणार?
त्या बाबतीत मी एवढं सांगू शकते, की आता आपल्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, की IT park सोलापूरमध्ये येईल आणि कदाचित ते म्हणजे त्यांनी अतिशय आश्वासनपूर्वक सांगितलेलं आहे. त्यामुळे माझा विश्वास आहे, की ती गोष्ट सत्यात उतरवेल. पण जेव्हा IT park येईल, ते आल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्यामध्ये रोजगार मिळवायचा असेल, तर स्वतःकडे एक स्किल पाहिजे. बीइंग IT engineer मी काम केलेलं आहे IT कंपनीमध्ये. आता मी स्टुडंटला CSEमधल्या स्टुडंटना शिकवते आणि बऱ्याच माझ्या गोष्टी आजूबाजूला पण माझी स्वतःची शिकण्याची इच्छा असते म्हणून चालू असतात. तर त्या निमित्ताने जे स्किल डेव्हलपमेंट लागतं एका विद्यार्थ्याला किंवा तरुणांना, तर ते राबवण्याचा मी प्रयत्न करेल शासनातर्फे, जेणेकरून IT park आलं तर त्यांना जास्त संधी लवकरात लवकर उपलब्ध होतील आणि जर त्याला वेळ लागला तर ते स्वतःच्या हिमतीवर सुद्धा स्वतःचं स्टार्टअप करू शकतील. कारण एकेका खोलीमधनं स्टार्टअप निघतायत. तर ती फक्त आपल्याला ना ती माहिती किंवा ते लोकांपर्यंत पोहोचवणं, ज्यांना माहिती आहे त्या लोकांची लिंक लावून देणं हे गरजेचं आहे आणि ते माझ्या डोक्यात आहे. त्यामुळे मी त्याबद्दल प्रयत्नशील राहणार.
खरं तर शासन एकीकडे महिला सक्षमीकरणावरती अनेक वेगवेगळ्या उपाययोजना करतं, परंतु आपण सोलापूर शहरामधला प्रमुख प्रश्न आहे तो म्हणजे महिला सुरक्षिततेचा. कारण महिला आपल्या व्यवसायानिमित्त किंवा प्रवासाच्या निमित्त शहराच्या बाहेर जातात, रात्री अपरात्री घरी येतात, परंतु अनेक वेगवेगळ्या विचित्र घटना देखील यापूर्वी शहरामध्ये घडल्या आहेत, त्या आपण कशा मार्गी लावणार आहात?
माझा पूर्ण प्रयत्न असेल. एकतर सध्या डिजिटल वर्ल्ड आपलं एवढं स्ट्रॉंग झालेलं आहे, त्याचा योग्य उपयोग करून, CCTV माध्यमांचा योग्य उपयोग करून शक्य होईल तितक्या प्रमाणामध्ये त्या त्या फील्डमध्ये असलेल्या सुपिरियर लोकांशी संपर्क करून जितकं होईल तेवढं आपल्या प्रभागामध्ये ती गोष्ट अंमलात आणण्याचा मी प्रयत्न करेन.
आपण पाहतोय की सोलापूर सिटीकडे येणारा तुळजापूर रस्ता असेल, विजापूर रस्ता असेल, पुण्याहून येणारा रस्ता येतो, अक्कलकोटहून रस्ता येतो, परंतु याच्या अगोदर देखील सोलापूरमध्ये येणाऱ्या वाहनांचे अनेक विचित्र प्रकारे अपघात देखील झाले, परंतु त्यांना कुठल्याही उपचाराच्या सुविधा मिळाल्या नसल्यामुळे त्यांचा मृत्यू देखील झाला होता. किंवा ग्रामीण भागामधून काही लोक येतात, त्यांच्यासाठी प्राथमिक आरोग्य ही गोष्ट खूप मोठी महत्त्वाची आहे. त्याकडे आपण कसं बघाल आणि त्या कशा पद्धतीने आपण मार्गी लावाल?
प्राथमिक आरोग्याच्या दृष्टीने तर आपण बऱ्याच गोष्टी अंमलात आणू शकतो. पण जसं तुम्ही सांगितलं त्या प्रश्नाचं उत्तर म्हणलं तर आपण एखादं ॲप बनवू शकतो किंवा एक इमर्जन्सी कॉल सिस्टीम बनवू शकतो. आता त्याला 100 वेज आहेत. ती गोष्ट मी सखोलपणे अभ्यास करेन आणि त्याच्यावर ठोस उपाययोजना करेन, एवढं मी सांगते. कारण कुठली समस्याचं शेवटी आपण उपाययोजना केली तर ती 100% इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे, ह्याच्यावरती माझा भर असणार. जर अभ्यास पूर्ण मी कुठल्याही प्रॉब्लेमचा विचार करून त्याच्यावरती मी उपाययोजना करण्याचा माझा प्रयत्न असेल.
अनेकदा रक्तदानाचा सुद्धा तुटवडा जाणवतो.
रक्तदान शिबिर तर आपल्यामार्फत घेतलेच जातात, त्यामुळं अगदी असं प्रयत्न राहील माझा की जेवढे ऑकेजन्स येतात ते रक्तदान शिबिराच्या माध्यमातून जर सेलिब्रेट करता आले तर करता येण्याचा माझा प्रयत्न असेल.
खरं तर आमच्या लक्षवेध न्यूजच्या नेटवर्कच्या माध्यमातून माझा प्रभाग माझं विजन हा आपण मुलाखतीचा कार्यक्रम राबवत आहोत. नेमकं आपला प्रभाग आणि आपलं विजन काय असणार आहे आपल्या प्रभागाचं?
जसं मी आधीही सांगितलं की समस्या या कायम राहणार, जुन्या अथवा नवीन, पण ती सॉल्व्ह करण्याची इच्छाशक्ती माझी आहे. त्यामुळे त्या समस्या जर ज्याही समस्या येतील त्याचा सखोल विचार करून जेवढ्या लवकरात लवकर होईल तात्काळ आणि योग्य इम्प्लिमेंटेशन आणि सातत्य, म्हणजे संपर्क, सातत्य आणि शिस्त या तीन माध्यमातून मी माझ्या प्रभागात येणाऱ्या समस्या सॉल्व्ह करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आणि व्हिजन म्हणलं तर माझ्या स्वतःच्या दोन एक वेगळ्या संकल्पना आहेत. एक आहे डिजिटल साक्षरता ज्येष्ठ नागरिकांसाठी. सध्या जे फ्रॉडचं प्रमाण वाढलं आहे तर शासनाच्या मार्फत ज्येष्ठ किंवा ज्यांना येत नाही डिजिटल गोष्टी, त्या डिजिटल साक्षरतेचं प्रमाण वाढवायचं. आणि दुसरं जे आहे ते आपले आरोग्य शिबिर जसे होत असतात तर तसे समुपदेशन शिबिर सुद्धा वेगवेगळ्या प्रमाणात घडवून यायचं. म्हणजे माझ्या भागातल्या, म्हणजे स्वच्छतेकडे तर माझं लक्ष असणारच आहे, पण माझ्या भागातल्या, माझ्या प्रभागातल्या नागरिकांचं शारीरिक सोबत मानसिकही आरोग्य कसं व्यवस्थित राखता येईल हे मी पूर्णपणे त्यासाठी प्रयत्नशील राहणार.
तर हे होत्या प्रभागमधून 7 मधून निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या आणि एक प्रभावशाली चेहरा म्हणून उत्तराताई बरडे-बचुटे ह्या एक उच्च विभूषित असून त्यांची शैक्षणिक पात्रता देखील खूप मोठी आहे आणि त्याचा इफेक्ट हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या महानगरपालिकेमध्ये प्रभावशाली पद्धतीने मांडू असं देखील आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं. शहरातील तरुण असेल किंवा तरुणी असतील, तरुणांसाठी रोजगार निर्मिती, तरुणींसाठी महिलांसाठी सुरक्षितता, तसेच आपल्या प्रभागासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करत वेगवेगळ्या समस्यावरती मार्ग काढू असं देखील आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं. ताई, आपण आमच्याशी दिलखुलासपणे चर्चा केली, दिलखुलासपणे गप्पा मारल्या. धन्यवाद.
Thank you. Thank you.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.